चला रे, आम्ही चाललो आता कास पठारला. कास पठारला म्हणजे आपल्या तिथं कसं आहे, फुलं आहे ती लय फुलं वेगवेगळ्या प्रकारची, तुम्हाला कसलं म्हणाल तसली फुलं बघायला भेटते ती. तर कास पठारला जायचं आहे आपल्याला, पण ती काय आज जाणं शक्य नाही, कारण फिरणं लय आहे तिथं आणि आपल्याला झालेलं आहे आधीच उशीर. त्यामुळं आता बघा आम्ही कास पठारच्याच लोकेशनलाच आहो, पण आम्हाला आता बघा इथं होतं बघा आपल्याला नेलेलं ते ही ब्लू व्हॅली अंधारातनं फिरवलेलं आणि ती ड्रीम हाऊस आपण थांबलेलं, हे बरोबर आहे.
हं. हा. हा. हा.
हां, तर गेल्या वेळेस आलेलं मला आठवलं, इथं थांबला होता आम्ही आणि इथनं आम्हाला आणलं होतं त्या ताईंनी फिरायला. तर चला
रूम कुठं आहे?
बघूया की काय विचारपूस वगैरे करून.
हम्म.
इथं गेल्या वेळेस पण आम्ही कास पठारवर आलेलो नाही तर रूम करून थांबलेलो ना, त्यामुळं बघू आता आम्हाला रूम कसली मिळते काय मिळते.
हा.
आम्ही इकडं कास पठारावर यायच लागलो तेवढ्यात तो का धुकं आलं. थांबा की मला दावू द्या धुकं बिकं जरा.
चल खाली.
बरं चला खाली उतरून जा.
उतरून दाखवू.
ही बघा आहे का धुकं, आम्ही इथं एंट्री केली आणि धुकं धुकं चालू झालं. तर चला बघूया कोण आहे. फुल गेल्या वेळेसच्या पण व्हिडिओमध्ये आहे आणि आत्ताच्या पण व्हिडिओमध्ये आहे. कसं आहे एक नंबर. या इकडं या हो का, हो का वेगवेगळी वेगवेगळी फुलं आहेत ती इथं इथं बघा.
असं बघ.
हे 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 लय भारी भारी काय काय वेगवेगळ्या पद्धतीचं आहे बघा इथं. अशाच प्रकारे इथं बघा इथं हो का, हे कास पठार म्हणल्यावर फुलाशिवाय बात नाही.
फुलं फुलं आहे.
हम्म.
हा?
ही आपल्या इकडं असतात पण लाल असते ती, चॉकलेटी असते ती.
कुठं फुलं?
ही बघा हे तर बघा हे का
जाऊ दे आता.
रोप नसतंय सासूमा.
असं हे काय आलं या
कुठं बघ.
तिथं बी तीच आहे.
अगं ही आहे बघा आपल्या घरचं, अगं मोठं ती.
हा हे आहे.
ओ हे झाड आपल्या घरचं आहे.
ही बघ इकडे कसं वातावरण झालं एक नंबर. आता इकडच्या भागात ऊन पडलं.
मग आल्या आल्या काय सुद्धा दिसत नव्हतं बघा, आता किती छान निसर्ग वातावरण झालंय. आ बघा की कसलं भारी फुलं आहे.
कांदे. हम्म.
कांडीच घेऊ वाटाली आता.
ठीक आहे कांदेच.
येईल काय कांडी?
येईल हे.
बघू आपण विचारून त्यांना घेऊया.
विचारून घेऊ कांदे.
भारी भारी फुलं आहेत एक नंबर.
हो मोठे मोठे फुलं आहेत तिथं बघा. हे गेल्या वेळेस गार्डन नव्हतं,
हम्म. हा?
इथं लग्नाचा सेटअप केलाय ह्यांनी, वेडिंग पण होते म्हण.
हम्म, सगळं सुद्धा इथं.
कुशा गेला तिकडे खाली. कुशा बघ काय करायला लागलाय.
खुशा काय बघताय रा? तोडू नको बाळा, ये इकडं वरे. खुश गेल्या वर्षी गेल्या वेळेस आलता होता, तुले तुला बारकूस नव्हता, चिरकूस नव्हता. या. चला आत्यानं काय तर शोध लावला, फुलाचं झाडच घेतलं कांड्या. इथं लय भारी मोठंच्या मोठं फुल आहे व कमळावणी, म्हणून ती कांडी घेतली. आता आम्ही आ, चाललो बघा चहा प्यायला. तर चहासोबत बिस्किट नको का? बिस्किट आपल्या गाडीत आहे, त्यामुळे म्हणलं चला घेऊया.
टाकले कांदे.
कांडी कोपऱ्यात टाकली होती मी, इथं पिशवीत होतं बघा का. हे धरा,
कुठल्या पिशवीत?
ठीक आहे बिस्किट आणि कांडी इकडे टाकली कोपऱ्यात.
कांदे. हम्म.
चला
करा लॉक.
लॉक कर वय. इथं राहण्यासाठी आहे आणि ह्यांचंच बाजूला आहे ते हॉटेल, तिथं जेवण्यासाठी चहासाठी.
मला कमळाचं फुल लय भारी आवडतं. कमळासारखंच आहे ना फुलं.
हां, त्यामुळं आम्ही फांदी घेतली आहे. अजून एक बघा इथं फुल दाखवते, त्याची फांदी घेतली. अगं हे फुल,
किती भारी वाटते.
ही आहे हॉटेल ह्यांचं, म्हणजे बहीण भावंडच आहे ग, त्यामुळे असं आहे.
बेन भावंड असं.
हां, तिकडं भाव आहे आणि इथं बहीण आहे वाटतं. पोळ्या वगैरे करणार आणि नाश्ता वगैरे करून बुई सुई खुई होय. तर चला
कास पठारला जायचंय.
काश पटाडला जायचे. आताच पाय दुखायला लागले शिवानीचे आमच्या. आता चालायचं अजून तिथं तर.
हे वेगळं झाड दिसतंय बघ हे.
हम्म, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे झाड आहे ते. तर चला आमचं अं, आम्ही जिथं स्टे केलता, राहिला होता, तिथलं वातावरण कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. तर मागं अजून ढग आहे तेच आहे ना, मला पण लय आवडलं.
मला तर लय आवडलं.
तर चला बाय बाय, आम्ही जातो आता कासपठारला.